या पापडाला काहीही मेहनत नाही एकदम जिबेवर ठेवताच विरघळणारे आणि झटपट तयार होणारे पापड आहेत बघू शकता हलके फुलके असे झालेले आहेत मोडून पण दाखवते चला तर मग कसे करायचे एका व्हिडिओमध्ये हो दोन रेसिपी बघणार आहे बारीक चुरा झालेला आहे हॅलो नमस्कार आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे तर आज आपण बनवणार आहे एकदम जिभेवर ठेवताच असे खुसखुशीत तांदळाचे पापड तांदळाच्या पिठाचे पळी पापड बघणार आहे तर दोन वाट्या आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे तर दोन ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी थंड पाणी घेतलेलं आहे बघू शकता आहे सहा वाट्या पाणी घेतलेलं आहे दोन वाट्या तांदळाच्या पिठाला आपल्याला सहा वाट्या पाणी घ्यायचं आहे तर मी आता हे सहा वाट्या पाणी घेते आणि मोठ्या कढईमध्ये घे घ्यायचं आहे कारण आपल्याला पळीपापड घ्यायचे आहेत एकदम असं छोटी कढी न वापरता मोठी कढी वापरायची आहे तर मी याला आता सहा वाट्या पाणी टाकलेलं आहे तांदळाच्या पिठामध्ये तर याला एकदम गिठोळी न राहता व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे बघू शकता या पद्धतीने एकदम अशी एकही गिठोळी न राहता हलवून घ्यायचं आहे पिठाला याच्यामध्ये एक जीव करून घेते मी बघू शकता अजिबात एकही गिठोळी राहिलेली नाही पूर्ण असं मी एक जीव पूर्ण असं करून घेतलेलं आहे तर आपण दोन वाट्या तांदळाच्या पिठाला सहा वाटी पाणी घेतलेलं आहे तर आता मी गरम पाणी घेतलेलं आहे हे उकळतं गरम पाणी दोन वाट्या घेणार आहे तर बघू शकताय एक वाटी झालेली आहे आता ही दुसरी वाटी तर एकदम असं गरम उकळतं पाणी घेतलेलं आहे तर तुम्ही या पद्धतीने एकदम प्रोसिजर अशी आशाला अशी केली तर एकदम तुमचे असे चवदार आणि खुशखुशीत जिबेवर ठेवताच विरघळणारे पापड होणार आहेत आणि झटपट तयार होतात काही वेळ लागत नाही याला तर मी आता हे दोन वाट्या गरम पाणी टाकून याला व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे बघू शकताय आणि आता गॅसवर कढी ठेवलेली आहे अगोदर गॅसवर न ठेवता तर खालीच असं व्यवस्थित पीठ मिक्स करायचे आहेत तर लगेच असं आता गॅसवर ठेवलेली आहे तर पूर्ण याला मी मिडियम गॅसवर आता दहा मिनिट याला असं एकजीव करून घेते तर सारखं याला हलवत राहायचं आहे नाहीतर लगेच आपलं बुडायला लागू शकते आणि पूर्ण कलर चेंज होऊ शकते बघू शकता आता शिजतच आलेलं आहे तर आपल्याला अजून पाणी लागणार आहे तर गरम पाणी करून घ्यायचं आहे थंड पाणी अजिबात घालायचं नाही तर मी एक वाटी पूर्ण असं गरम पाणी घातलेलं आहे अजून बघू शकता एक वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे जसं लागेल तसं वरणं गरम पाणी थोडं थोडं टाकत जायचं आहे दोन वाटी तांदळाच्या पिठाला बारा वाटी पाणी लागलेलं आहे बरोबर एकदम असं तर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि दोन चमच मी चिली फ्लेक्स टाकते तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता हिरवी मिरची पण वाटून अशी अबडदोघड टाकली तरी पण चालते तर मी अजिबात त्याच्यात खायचं सोडा टाकणार नाही तर एकदम असे खुशखुशीत पापड होतात अजिबात त्याच्यात खायचं सोडा नाही टाकलं तरी पण एकदम असं एकजूक करून घेते आता याला तो शकता है है, है है, शकता है है, तर बघू शकताय आता कलर पण चेंज झालेला आहे चिली फ्लेक्स टाकल्यामुळे मस्त छान असं याला आता शिजून घ्यायचं आहे अगदी थोडंसं आपल्याला अजून पाणी लागणार आहे बघू शकता आता पीठ शिजत चाललेलं आहे अगदी थोडंसं पाणी लागणार आहे तर मी अगदी एवढंच पाणी टाकून घेते आता याच्यामध्ये आणि एक जीव पूर्ण असं करून घेते अगदी नवं शिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे पापड बनवण्याची तर आता छान असं शिजत आलेलं आहे बघू शकताय तर आपल्याला दहा मिनिट अगोदर मी शिजून घेतलेलं आहे आणि दहा मिनिट अजून पुन्हा याला शिजवायला लागणार आहे तर बघ आता हे शिजतच आलेलं आहे पूर्ण एक वीस मिनिट तरी याला मिडियम गॅसवर शिजून घ्यायचं आहे जेवढं शिजेल तेवढं चांगलं असते आणि आपले पापडं सळसळीत असे निघतात शिजल्यामुळे जास्त कच्च राहता कामाने तर म्हणून याला मिडियम गॅसवर वीस मिनिट शिजून घ्यायचं आहे हे मस्त छान आता शिजलेलं आहे तर मी आता गॅस बंद करून आता खाली आणलेलं आहे इकडं प्लॅस्टिक टाकलेलं आहे बघू शकता या पद्धतीने आणि छोटे मोठे टाकत असं सहज सळसळीत सह। निघू शकतात हे पापड आपलं पीठ पण आता छान शिजलेलं आहे तर या पद्धतीने मी असे छोटे छोटे तांदळाचे पापड टाकू टाकून घेते असं बघू शकताय मस्त छान असे पडायला लागलेत असं आणि हे व्यवस्थित आपलं तांदळाचे पीठ दोन वाटी आहे तर बारा वाटी पाणी बरोबर लागलेलं ला आहे याला तर याच पद्धतीने पूर्ण मी असे टाकून घेतलेले आहेत बघू शकता मस्त छान आता मी हे उन्हाला ठेवते आता हे आता मी सावलीतच टाकून घेतलेले आहेत आणि थोड्या वेळाने एका तासाने नंतर उन्हाला लावून ला उन घेते मस्त छान असे सळसळीत आपले पापड निघतात उन्हाला लावण्याचे दोन दिवस असं कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत मस्त चिली मस्त छान असा कलर पण आलेला आहे आता हे दोन दिवस उन्हात वाळून घेते तर हे पापड आता मी दोन दिवस उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत अगदी दोनच दिवस लागलेले आहेत वाळायला बघू शकताय एकदम असे खूपच असे पातळ झालेले आहेत बघू शकताय टाकते वेळेस एकदम असे जाड दिसते आणि नंतर एकदम असं पातळ दिसतात पार दिसतेत बघू शकताय आहे मी असं एकदम ट्रान्सफर पापड झालेले आहेत तर इकडं मी आता तेल गरम करायला ठेवलेलं अगोदर आता हे तळून घेऊया पापड एकदम असे खुसखुशीत हलके फुलके झालेले आहेत जिबेवर ठेवताच विरघळणारे आपल्या तांदळाच्या पिठाचे पापड एवढे भारी झालेले आहेत ना खूपच छान आणि एकदम असं चवीला तर अप्रतिम झालेत खूपच छान चव तर खूपच छान लागतातच एकदम असे हलके फुलके झालेले आहेत बघू शकताय आपण चिली प्लेक्स टाकलेल्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालते एकदम नाही टाकले तर पांढरे शुभ्र आपले तांदळाचे पापड होतात तर बघू शकताय मस्त छान असे हलके फुलके असे पापड झालेले आहेत तर तुम्हाला मी तळून पण दाखवलेले आहेत एकदम असे जिभेवर ठेवताच विरघळणारे पापड झालेले आहेत तर मी तुम्हाला मोडून पण दाखवते एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत अगदी बघू शकताय एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत अगदी एकदम बारीक चुरा होते याचा तर बघू शकताय काय आहे ना एकदम सोपी रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करा व्हिडिओ आवडला असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तांदळाच्या पिठाचे खुशखुशीत पापड तर हे बटाट्याचा चिवडा आदल्यामधल्या वेळेमध्ये मुलांना जर बनवून दिला तर तुम्हाला सारखं बनवायला होतील एवढा भारी लागते आणि आता मुलांना सुट्टी पण लागलेली आहे आणि काय करायचा ते बघूया चला तर मग हॅलो बटाटे आहेत याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तर आज आपण बनवणार आहे बटाट्याचा किस तर याला स्वच्छ धुवून मी असं साल काढून घेते पूर्ण आता हे अर्धा किलो बटाट्याचे या पद्धतीने पूर्ण असं सा साल काढून घेतले साल काढल्याच्यानंतर पुन्हा एकदा धुवून घेते आणि धुतल्याच्या नंतर पुन्हा एक आपल्याला एका प्लेटमध्ये अशी एकदम अशी मोठी प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आहे बघू शकता या पद्धतीने आता या प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी घेतल्याच्यानंतर याच्यामध्ये ही मी किसणी लावून घेतलेली आहे बघू शकताय बटाट्याचा खिस करण्यासाठी हे लावून घेतलेली आहे तर आता याच्यामध्ये हलक्या हातानं किसायचं आहे पूर्ण या पद्धतीने किस पूर्ण असं पाण्यामध्ये पडला पाहिजे पाण्यात पडल्यामुळे पाण्यातच किस राहिल्यामुळे काळवटपणा अजिबात येत नाही पांढरा शुभ्र आपला असा बटाट्याचा किस होते बघू शकता तर याच पद्धतीने मी पूर्ण किस असं किसून घेते तर बघू शकताय आहे मस्त छान असा पांढरा शुभ्र झालेला आहे तर बटाटे असे पूर्ण दोन्ही तिनी मी असं किसून घेतलेले आहे पूर्ण अर्धा किलो याचा किस आहे हे बटाट्याचा तर बघू शकता या पद्धतीने आता हे याला स्वच्छ मी धुवून घेते एक दोन वेळा धुवून घेते तो बघू शकता या पद्धतीने तर आता धुतल्याच्या नंतर आपल्याला एका मोठ्या मोठ्या भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये हे बटाट्याचा कीस आता याच्यामध्ये टाकायचं आहे तर दोन वेळा पाण्यात धुतल्याच्यानंतर तिसऱ्या वेळेस मी याच्यात टाकलेलं आहे बघू शकता आणि याला आता पांढरा शुभ्र बटाट्याचा कीस होण्यासाठी तर तुरटी पाण्यामध्ये फिरवायची आहे असंच याला सगळीकडं असं किंवा याच्यामध्ये तुम्ही बारीक पण करून टाकू शकता तर किंवा फिरू पण शकता काही पण केलं तरी पण चालते आपला बटाट्याचा पांढरा शुभ्र असा किस होते तर यालामध्ये आता हे दहा मिनिट असंच ठेवायचं आहे तुरटीच्या पाण्यामध्ये हे किस असा मस्त छान असा पांढरा शुभ्र असा होते तर आता याला दहा मिनिट आपण असंच ठेवूया बटाट्याचा चिवडा खास उपवास रेसिपी आहे ही तर खूप छान टेस्टी चिवडा होतो बटाट्याचा तर आता याला दहा मिनिट झालेले आहे बघू शकताय पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस झालेला आहे दहा मिनिट असंच तुरुटीच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे तो मस्त छान असा पांढरा शुभ्र किस झालेला आहे तर एका भांड्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं तर बघू शकताय अडीच तांब्या मी पाणी उकळायला ठेवलेलं आणि चवीनुसार त्या पाण्यामध्ये मीठ टाकून ठेवलेलं आहे तर आपल्याला बटाट्याचा किस न शिजवता उकळीच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे आता हे व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि उकळीचं पाणी आहे बरं का हे एकदम असं उकळलेलं पाणी आहे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आणि बटाट्याचा किस टाकून यायला आता दहा मिनिट पुन्हा उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे तर हे बटाट्याचं किस आपल्याला सत्तर टक्के शिजून घ्यायचं आहे एकदम असं लग... नखाने असं असं सहज तुटल्या जाते तो मस्त छान असा सत्तर टक्के आपला बटाट्याचा किस शिजलेला आहे तर एका चाळणीमध्ये पाणी निचरण्यासाठी असं ठेवायचं आहे तर या असं गरमच आहे अजून आणि खिस पण छान शिजलेलं आहे इकडे प्लॅस्टिकवर हो आता गरम गरम असं आहे ते टाकून घेऊया आपण एकदम असं पातळ टाकायचं आहे एकमेकावर न टाकता असं व्यवस्थित पसरून असं पातळ टाकायचं आहे तर या बटाट्याच्या खीसला अजिबात ऊन लागणार नाही तर मी फॅनला सुकून घेणार आहे दोन दिवस अजिबात ऊन नाही ठेवलं तरी पण चालेल आणि ठेवलं तरी पण चालेल उन्हाच्या घरामध्ये ऊन उन नसेल तर असं हवेला फॅनला सुकून घ्यायचं आहे तर बघू शकताय हा बटाट्याचा कीस एका तासामध्ये एवढा सुकलेला आहे तर ऊन असेल तर ठेवायचं नसेल नाही ठेवलं तरी पण चालेल नुसतं फॅनला सुकवलं तरी पण चालेल दोन दिवसामध्ये एकदम सुकून जाईल ऊन असेल तर ठेवायचं नाही तर फॅनला सुकवायचं आहे तर हे बटाट्याचा कीस मी दोन दिवस फॅनला सुकून घेतलेला आहे रात्रंदिवस असं फॅनला मी सुकून घेतलेलं आहे अजिबात उन्हाला लावलेलं नाही याला तर एकदम छान असं सुकलेला आहे तर तुम्हाला तळून दाखवते इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे तर इकडं तेल एकदम असं कडकडीत गरम करायचं आहे आणि मिडियम गॅसवर असं तळून घ्यायचं आहे तर आपला पांढरा शुभ्र बटाचं खीच झालेलं आहे बघू शकतंय तर असं मी तळून तळून घेते आता हे आणि हे चिवडा खूपच मस्त एकदम टेस्टी चिवडा लागते हे खूप भारी लागते आणि झटपट होणार आहे उपोषाच्या दिवशी असं जर तुम्ही झटपट होणारा चिवडा करून खाल्ला तर खूप टेस्टी लागेल तुमचा वेळ पण वायाला जाणार नाही एवढा आपला पांढरा शुभ्र मस्त खुशखुशीत चिवडा झालेला आहे तर इकडं मी मोठ्या भांड्यामध्ये कीज घेतलेला आहे बघू शकते मस्त छान असा हलका फुलका झालेला आहे तळल्याच्यानंतर तर याच्यामध्ये मी दोन चमच आता पिठी साखर घालते पिठी साखर तुम्हाला आवडत असेल तर घालायची नाही घातली तरी चालेल आणि नंतर याच्यामध्ये लाल मिरची घातलेली आहे मी काश्मीरी लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या तिखट आवडीनुसार घालू शकता हिरवी मिरची पण तळून घालू शकता तुम्ही आज चवीनुसार मी टाकले आहे अगदी थोडंसं आणि तळलेले शेंगदाणे हे असं तळलेली शेंगदाणे टाकलेले आहेत मस्त असे खुसखुशी तळलेली आहेत हे पूर्ण आता टाकल्याच्या नंतर आपल्याला एकजू करून घ्यायचं आहे चटणी मीठ आणि साखर असं पूर्ण असं एकजू करून घ्यायचं आहे कारण आपल्याला मोठ्या भांड्यात घ्यायचं होतं म्हणूनच तर पूर्ण असं मिक्स झाल्याच्यानंतर एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे बघू शकता मस्त छान असा दिसतोय आपला फरसणा बटाट्याचा फरसणा किंवा चिवडा तर असं तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर असं टाकून खाल्लं तरी सजावटीसाठी खूप छान दिसते नाही चाललं तरी असे पण खूप टेस्टी लागते हा बटाट्याचा चिवडा तर मस्त एकदम असा कधी खाईन मला तर असं वाटते तर मी आता हे खाऊन घेते तुम एकदम सोपी रेसिपी आहे तुम्हाला जर हा चिवडा आवडला असेल तर एकदम असं सोपी पद्धत आहे तुम्ही पण नक्की ट्राय करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अगदी साधी सरळ रेसिपी आहे ही नवं शिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे आणि हा दोन तीन महिने टिकाऊ आहे असं जर बनवून ठेवलं तर दोन तीन महिने आरामात हा चिवडा टिकेल एवढा टेस्टी चिवडा आहे तुम्ही लहान मुलांना जर दिला तर ते पण आवडीने खातील एवढा भारी चिवडा लागतो